Hello friends, how are you? कसे तुम्ही सगळेजण? मी असं वाटतं की किती वर्षानंतर ब्लॉग बनवतीये. खरं तर टाईमच नाही आहे मला, मी खूप बिझी आहे करंटली माझ्या लाईफमध्ये आणि व्हिडिओ बनायला अजिबात टाईमच नव्हता मला. तसा थोडाफार भेटायचा टाईम, पण मी बोलली कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू, कारण कुकिंग तर अशी फटाफट फटाफट झोपेतून उठून कुकिंग करते की त्याच्यानंतर ते शूटिंग करायला पण टाईम भेटत नाही. कोण ते कॅमेरा सेट करेल, हे करेल, असं मी आळस करते म्हणून मी व्हिडिओ बनवत नाही. पण आता मी आज ठरवलं होतं, मी म्हणजे एक हप्त्यापासून ठरवते की व्हिडिओ बनवू बनवू, पण मला मुहूर्तच भेटत नव्हता. तर आता मी ठरवलं की मी व्हिडिओ बनवणार आहे, रेग्युलर व्हिडिओ बनवणार आहे, भले रोजच्या रोज नाही तरी हप्त्यातून 2-3 तरी व्हिडिओ बनवणार मी नक्कीच, ठीक आहे. आणि आता व्हिडिओ बनवण्याचं हे कारण आहे की मी चालली आहे उद्या गावाला. मी आणि कुकू आम्ही लोक दोघी गावाला चाललो उद्या. तर सगळी पॅकिंग वगैरे चालली आहे, सगळा पसारा पडला आहे घरात, सगळी पॅकिंग करते आहे मी. आणि उद्या माझ्या आणि ॲक्च्युली माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे 18 तारखेला, ठीक आहे. तर 17 तारखेला हळद आहे, 18 तारखेला लग्न आहे. तर आम्ही गावाला चाललो आणि मी गावाला जाण्यासाठी तशी पण खूप एक्सायटेड आहे. तर मी गावाला गेल्यावर तिथून व्लॉग बनवेल, तुम्हाला दाखवेल माझं गाव आणि भरपूर होपफुली तिथे मज्जा करू. मला खूप दिवसांपासून, खूप वर्षांपासून मला गावाला जायचं होतं, पण तुम्हाला तर माहिती आहे आपल्या एकदा बॉम्बेच्या लोकांना काय सुट्टी बिट्टी शाळा वगैरे असं सुट्ट्या काढून वगैरे जावं लागतं गावाला. आणि आत्ता पण जाऊ नाही शकत आहे, कारण हिची 10वीचे क्लासेस सुरू झालेत ना, तर ते सुट्टी पण नाही आहे. आम्ही लोकं खोटं बोलून चाललो आहे ॲक्च्युली गावाला की मेडिकल एमर्जन्सी असं वगैरे म्हणून. <laughs> पण काय करायचं, जावं तर लागेलच ना, भले नाही. आणि मी हा नवीन हेअरकट केला, कसा वाटतो नक्की सांगा. ते पण मी शूट नाही केला, मला नक्की सांगा की हा हेअरकट कसा वाटतो. मेकअप मी केला होता पण काढलाय तो, ते तोंड धुतलं सुद्धा नाही आहे अजून. आणि ही मी नवीन नोजरिंग बनवली आहे, कशी वाटते नक्की सांगा मला. आणि व्हिडिओ अपलोड करत राहीन गावाला गेल्यावर. आता मी व्हिडिओ बनवतच राहीन, तुम्हाला सगळे माझ्या नातेवाईक वगैरे दाखवेन, ठीक आहे. तर होपफुली आम्ही भरपूर मज्जा करू, लग्नाचे हळदीचे असे व्हिडिओ मी टाकेन, ठीक आहे. तर भेटूया आपण नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये पुढच्या, ठीक आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. उद्या मी बसमध्ये गेले ना तर बसमधून पण व्हिडिओ शूट करून दाखवेन तुम्हाला, ठीक आहे. बसमधून जाणार आहे, स्लीपर आहे, म्हणजे स्लीपर है, हिंदी बोलते, स्लीपर असते ना ती ACची, हां आहे स्लीपर ACची बस असते ना, त्याच्यामधून आम्ही लोकं जाणार आहे झोपून आरामशीर, ठीक आहे.
आहे.
तर त्याचं तिकीट वगैरे सगळं बुक केलं आहे. तर जमलं म्हणजे तिथे जर चांगला नेटवर्क वगैरे असलं तर मी बसमध्ये पण दाखवेन तुम्हाला, ठीक आहे, व्हिडिओ बनवून. ओके, तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय गाईज अँड सॉरी मी एवढा दिवस व्हिडिओ नाही बनवला त्याच्यामुळे, पण आता मी रेग्युलर व्हिडिओ बनवत राहीन. ओके, चॅनल मी माझं डिलीट नाही करणार आहे नेल्सन्स. ओके <laughs> ठीक आहे, बाय. नेल्सन मला खूप मिस करतो, मला माहिती आहे, पण टॉर्चर, तुझं टॉर्चरमुळेच ॲक्च्युली मी व्हिडिओ करायचं बंद. तर तुम्हाला प्रॉमिस कर की तुम्हाला टॉर्चर करणार नाही, ठीक आहे. फेक आयडी बनवून माझ्या चॅनलवर मला टॉर्चर करणार नाही, मेंटली हरास करणार नाही, तर मी रेग्युलर व्हिडिओ बनवेन, नाही तर तुम्हाला टॉर्चर केलं तर मी व्हिडिओ बनवणार नाही. ओके नाही? ओके गाईज, तर बाय सगळ्यांना, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.